नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे दोन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊ तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार वाशिम आवक आली आहे तीन हजार क्विंटल, किमान दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे ऐंशी रुपये जात आहे लोकल हळद. मुंबई आवक आली आहे सत्तावन्न क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. सांगली आवक आली आहे पाचशे पंचवीस क्विंटल, किमान दर नऊशे पन्ना नऊ हजार नऊशे रुपये, कमाल दर पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार चारशे पन्नास रुपये जात आहे राजापुरी हळद.